नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याची प्राथमिक माहिती आपण वन लाइनर फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉइंट, भारत सरकारने एकोणीसशे त्रेपन्न मध्ये राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला. दुसरा पॉइंट, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महाराष्ट्र व गुजरात या दोन्हींचे मिळून द्विभाषिक मुंबई राज्य स्थापन करण्यात आले. तिसरा पॉइंट, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र व गुजरात ही स्वतंत्र राज्य अस्तित्वात आली. चौथा पॉइंट, महाराष्ट्राच्या स्थापनेवेळी सव्वीस जिल्हे, दोनशे पस्तीस तालुके व चार प्रशासकीय विभाग होते. पाचवा पॉइंट, महाराष्ट्राचा आकार हा सर्वसाधारण त्रिकोणाकृती आहे. सहावा पॉइंट, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे किमी आहे. सातवा पॉइंट, महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी सातशे वीस किमी आहे. आठवा पॉइंट, राज्याला लाभलेला समुद्र किनारा सातशे वीस किमीचा आहे. नववा पॉइंट, महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. त्याचप्रमाणे एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणूनही साजरा केला जातो. दहावा पॉइंट, गुजरातची निर्मिती सुद्धा एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आलेली आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्राचे स्थान भारताच्या पश्चिम भागात अरबी समुद्रास लागून आहे. पुढचा पॉइंट, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक तिसरा आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये क्रम विचारला जातो की क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यांचा क्रम सांगा, तर त्याप्रमाणे आपण राज्यांचा क्रम जाणून घेऊया. क्षेत्रफळाच्या दृष्टीने एक नंबरला राजस्थान आहे, दोन नंबरला मध्य प्रदेश, तीन नंबरला महाराष्ट्र आणि चार नंबरला उत्तर प्रदेश. पुढचा पॉइंट, महाराष्ट्राने देशातील व्यापलेला भाग नऊ पॉईंट छत्तीस टक्के आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस इतकी आहे.
लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक दुसरा आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने राज्यांचा क्रम आपण जाणून घेऊया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या लोकसंख्येचा क्रम आपण पाहणार आहोत. एक नंबरला आहे उत्तर प्रदेश, दोन नंबरला आहे महाराष्ट्र आणि तीन नंबरला आहे बिहार. अशा प्रकारे लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील राज्यांचा क्रम आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. भारताच्या लोकसंख्येचे प्रमाण आहे नऊ पॉईंट अठ्ठावीस टक्के. पुढचा पॉईंट, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी पुणे आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी सुद्धा पुणे आहे. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर आहे. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा जे की जेजुरी येथील आहेत. आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद येथे आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रशासकीय विभागालाच महसूल विभाग असेही म्हणतात. महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग तसेच महसूल विभाग आहेत. कोणकोणते जाणून घेऊया. नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद, पुणे आणि कोकण अशा प्रकारे सहा प्रशासकीय विभाग महाराष्ट्रात आहेत. आणि महाराष्ट्रात पाच प्रादेशिक विभाग आहेत. त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि कोकण यांचा समावेश होतो. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार पंधरा डिग्री आठ मिनिट उत्तर ते बावीस डिग्री एट मिनिट एक मिनिट उत्तर अक्षांश आहे. आणि महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार बहात्तर डिग्री सात मिनिट पूर्व ते ऐंशी डिग्री नऊ मिनिट पूर्व रेखांश इतका आहे. महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघ आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषद मतदारसंघ आहे अठ्ठ्याहत्तर, लोकसभा मतदारसंघ आहे अठ्ठेचाळीस, राज्यसभा मतदारसंघ आहे एकोणीस. महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषद आहे चौतीस. मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यांना जिल्हा परिषद नाही, म्हणून अशा प्रकारे महाराष्ट्रात एकूण चौतीस जिल्हा परिषद आहेत. महाराष्ट्रातील एकूण कृषी हवामान विभाग एकूण नऊ आहेत. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा गडचिरोली आहे. अति दक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग आहे.
अतिउत्तरेकडील जिल्हा नंदुरबार आहे. राज्यातील एकूण लागवडीखालील क्षेत्रापैकी जलसिंचनाखालील क्षेत्र सतरा पॉईंट नऊ टक्के आहे. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्रातील दुसरा पर्यटन जिल्हा औरंगाबाद आहे. महाराष्ट्रातील तिसरा पर्यटन जिल्हा नागपूर आहे. महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्य व एक केंद्रशासित प्रदेश यांना लागून आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्राची सीमा मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, गोवा, कर्नाटक, गुजरात हे सहा राज्य व दादरा नगर हवेली व दमन व दीव या एक केंद्रशासित प्रदेशांना लागून आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्राच्या उत्तरेस मध्य प्रदेश, दक्षिणेस गोवा कर्नाटक, पूर्वेस छत्तीसगड, पश्चिमेस अरबी समुद्र, आग्नेयेस तेलंगणा, वायव्येस गुजरात व दादरा नगर हवेली हे आहेत. पुढचा पॉइंट, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पुणे आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. पुढचा पॉइंट, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा नंदुरबार आहे. महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा पालघर हा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रादेशिक विभाग विदर्भ हा आहे. महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रादेशिक विभाग खानदेश हा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग औरंगाबाद हा आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे शिखर आहे, ज्याची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर किंवा पाच हजार चारशे फूट इतकी आहे. राज्यातील सर्वाधिक पाऊस आंबोली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे पडतो. राज्यातील प्रमुख पिके ज्वारी, तांदूळ, बाजरी, गहू इत्यादी आहेत आणि राज्यातील प्रमुख नगदी पिके ऊस, कापूस, तंबाखू इत्यादी आहेत. महाराष्ट्र राज्याचे तीन प्रमुख प्राकृतिक विभाग पडतात. कोणकोणते जाणून घेऊया. कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत आणि महाराष्ट्र पठार. अशा प्रकारे महाराष्ट्रात तीन प्राकृतिक विभाग पडतात.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी आहे. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी सर्वात लांब नदी तापी ही आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील सर्वात मोठी खाडी धरमतर ही आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे धरण उजनी धरण हे आहे, जे की सोलापूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. महाराष्ट्राची काश्मीर कास पठार सातारा याला म्हटले जाते आणि महाराष्ट्राचे नंदनवन महाबळेश्वर सातारा याला म्हटले जाते. राज्यातील पहिले राष्ट्रीय उद्यान ताडोबा जे की चंद्रपूर येथे आहे आणि पहिले अभयारण्य दाजीपूर राधानगरी जे की कोल्हापूर येथे स्थित आहे आणि महाराष्ट्राचे भरतपूर असे नांदूर मधमेश्वर अभयारण्य याला म्हटले जाते. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ मुंबई विद्यापीठ आहे. मुंबई विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न रोजी करण्यात आली. मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू सर जॉन विल्सन यांना म्हटले जाते. राज्यातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली रायगड येथे स्थित आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोयना याला म्हण जलाशयाला म्हटले जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प तारापूर येथे स्थित आहे. तारापूर हा आहे. महाराष्ट्र व गुजरात यांच्या दरम्यान विशेष कलम कलम तीनशे एकाहत्तर आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंगे आहेत. महाराष्ट्रात एकूण देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. महाराष्ट्रात एकूण आठ अष्टविनायक आहेत, त्यापैकी पाच पुण्यामध्ये आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवावे. पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली सावंतवाडी. पहिले पुस्तकांचे गाव भिलार सातारा. पहिला डिजिटल जिल्हा नागपूर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.